नमस्कार, मी विनीत मोरे आणि टीम शिमगोत्सवानिमित्ताने माझ्या गावी गेलो होतो. तेव्हा मी, आम्ही आणि गावकऱ्यांनी गावात आलेल्या पालखीचे व देवाचे कसे स्वागत केले हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. गावाचे व त्या त्या वाडीचे देव किंवा ग्रामदैवत हे वर्षभर मंदिरात किंवा गावाच्या मानकरी व्यक्तीच्या घरी पेटाऱ्यात ठेवलेली असतात. शिमगा उत्सवात फाल्गुन शुक्ल पंचमी ते पौर्णिमा या काळात हे देव पालखीत बसून वाड्यावाड्यातून फिरतात आणि भक्तांना दर्शन देतात. गावातील ग्रामदेवतेचे जे देवस्थान असते तिथले पुरुष सदस्य या काळात पालख्या घेऊन फिरतात. त्यासाठी गावातील घरे सजवतात. देवाच्या स्वागताची विशेष तयारी केलेली असते. महाप्रसादाचे आयोजन केले जाते. पालखीतून येणाऱ्या स्त्री देवतांची ओटी भरणे हा महिलांचा आस्थेचा विषय असतो. या पालख्या गावागावातून फिरतात त्यावेळी त्यांच्यासोबत असतो त्या गावातील लोक, कलाकारांचा संच. आपापल्या स्थानिक परंपरा सांभाळण्याचा समृद्ध वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे अनेक दशके चालत आलेला दिसतो. नृत्याचे सादरीकरण हा शिमगा उत्सवातील अविभाज्य भाग. वेगवेगळी सोंगे धारण करून हे कलाकार लोकांचे मनोरंजन करताना दिसतात. काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुष मंडळींनी स्त्री वेश धारण करून केलेला तमाशा व त्यातील सवाल जवाब, शंकासूर, नकटा यासारखी सोंगे असे विविध प्रकार या दरम्यान सादर होतात. ढोल ताशाचे युवा पथक हेही अलीकडील काळातील आकर्षण दिसून येते. शिमगा सणापूर्वी गावातील या खेळांचा सराव केला जातो. लोकनृत्याला गीताची आणि वाद्यवादनाची पूरक साथही असते. पारंपरिक वेशभूषा करून ही नृत्ये सादर करतात. होमासाठी सुरमाडाचे झाड निवडले जाते. या झाडात देवतेचा वास असतो अशी कोकणात धारणा आहे. या झाडाची आधी पूजा केली जाते व नंतर ते तोडले जाते. कोकणात सहाण नावाची एक संकल्पना प्रचलित दिसते. शिमग्याचा होम झाल्यानंतर पालखीतील देवता एका दगडी चौथऱ्यावर कौलारू जागेत ठेवल्या जातात. नंतर ही पालखी या वाडीतून त्या वाडीत भक्तांना दर्शन देण्यासाठी सज्ज असते. इतर दिवशी आपण देवाकडे जातो. यावेळेस मात्र देव आपल्याला दर्शन देण्यासाठी या निमित्ताने मुंबईहून चाकरमानी गावाला येतात. गावकऱ्यांच्या भेटीगाठी घेतात, सर्वांची चौकशी करतात. कोकणात ही प्रथा वर्षानुवर्षे अशीच चालू आहे. याचाच आढावा आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला आहे. धन्यवाद.